प्रभात. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. जयदीपचा श्वास थांबलेला असतो. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलेलं असतं. त्यानंतर ती त्याचा हात हातात धरते आणि जोरात अधिराज असा आवाज देते. त्याच वेळेला देवी आईचा चमत्कार होतो. अधिराज आता श्वास घ्यायला लागतो आणि तो मोठमोठ्याने श्वास घेत असल्यामुळे डॉक्टरांना ते दिसतं आणि पुन्हा सगळ्या ऑक्सिजनच्या मशीन्स चालू होतात. आणि त्याच वेळेला आता इथे जयदीप आणि गौरीचा हात एकमेकांच्या हातात असताना हा चमत्कार झालेला असतो. डॉक्टर ते सगळं बघतच म्हणतो की मिरॅकल, हे असं आजपर्यंत कधीही झालेलं नाही. अक्षरशः त्यांचा श्वास थांबलेला होता आणि त्यानंतर त्यांनी श्वास घ्यायला सुरुवात केलेली आहे. हे असं आजपर्यंत कधीही घडलेलं नाही असं आता डॉक्टर म्हणतात. त्याच वेळेला डॉक्टर सिस्टर्सला सूचना देतात की चला आपण यांच्यावर आता काम करायला सुरुवात करूया. त्याचप्रमाणे आता हे बघत असताना बाहेरून सिस्टर येते आणि म्हणते की बाहेर पोलीस आलेले आहेत, ॲक्सिडेंट कसा झाला आहे किंवा काय याची चौकशी त्यांना करायची आहे, म्हणूनच ते तुम्हाला बोलवत आहेत. तर आता इथे डॉक्टर म्हणत असतात की तुम्ही काळजी करू नका, आम्ही या पेशंटला बरोबर बघतो, तुम्ही बाहेर जा. तेव्हा गौरी म्हणते की मी अधिराजला सोडून कुठेही जाणार नाही. त्याच वेळेला डॉक्टर म्हणतात की प्लीज तुम्ही जा, त्यांना चौकशी करू देत, आम्हाला आमचं काम करू देत. त्याच वेळेला गौरी आता जात असते, मागून माई येते. आता माईला असं वाटत असतं की कोणीतरी तिच्या ओळखीची आहे म्हणून माई तिच्याकडे जात असते. तितक्यातच सिस्टर आवाज देते आणि म्हणते की आजी तिकडे नाही, ह्या दिशेने जायचं आहे. आणि आजीला ती तिथून घेऊन जाते. आणि ईशानने इथे आता वसुंधराला कॉल लावलेला असतो. तेव्हा तो म्हणतो की हा सगळा घोळ तुमच्या माणसानेच घातलेला आहे, त्या माणसाला कळत नाही का? तेव्हा मग आता वसुंधरा म्हणते की हे सगळं त्या नित्यामुळे झालंय, काय गरज होती त्या नित्याला तिथे मध्ये तडमडायची, ती आली आणि तिने समध्या प्लॅनचा विस्कोट केलेला आहे. तेव्हा ईशान म्हणतो की खरं तर तिने केलंच असेल ते, पण तुमच्या माणसाला कळत नाही का आजूबाजूला कोण आहे की नाही याची न खात्री केल्याशिवाय कसा काय तो आतमध्ये गेला. तेव्हा मग आता मागूनच ईशानच्या डोक्यात कोणीतरी बांबू मारतं आणि त्याच वेळेला त्याचा आवाज बंद होतो. वसुंधराला कळत नसतं की याचं काय झालं, म्हणूनच ती त्याच्या माणसाला बोलवते आणि म्हणते जा त्या माणसाला शोध आणि माझ्यासमोर आणून लवकर उभा कर. आई आता बेडवर झोपलेली असते. रक्त देत असताना तिच्या मनामध्ये खूप चांगला भाव असतो, ती कोणा आपल्यासाठीच रक्त देत आहे असं तिला वाटत असतं. आणि त्याच वेळेला सिस्टर येते आणि सिस्टर ही माईच्या अंगामधून रक्त काढून घेत असते. त्याच वेळेला इथे अधिराजला त्रास होत असतो. माईचं काढलेलं रक्त आता अधिराजच्या अंगामध्ये सिस्टर टाकत असते. त्याच वेळेला तो आता सुखरूप असल्याची जाणीव ही सिस्टरला झालेली असते आणि माई त्यावेळेला खूप चांगलं फील करत असते. नंतर सिस्टर येते आणि म्हणते की एक मिनिट आजी उठा, आणि ती तिला हळूच उठवते आणि म्हणते की हे बघा इथे दूध आणि बिस्किट ठेवलंय, थोड्या वेळाने ते खाऊन घ्या. तेव्हा माई तिला खाईन हा खाईन असं म्हणते आणि सिस्टर तिथून निघून जाते.
त्याच वेळेला तिथे लवली येतो. लवली आल्याबरोबर म्हणतो की आई, आज तू जे काही केलंयस ना खरंच खूप चांगले काम केलंयस, तुझ्यामुळे आज अधिराजचा जीव वाचलेला आहे खरंच. तेव्हा मग ती म्हणते की अरे बाळा, मी काही केलेलं नाही, ही सगळी देवी आईचीच कृपा आहे, हे सगळं तिनेच घडवलेलं आहे, म्हणूनच तर मी या हॉस्पिटलमध्ये आज आले, असं ती सांगत असते. त्याच वेळेला ती म्हणते की मला त्या पोराला भेटायचं आहे रे, मला का माहीत त्याच्याशी ना कुठली तरी ओढ वाटते, असं वाटतं की तो कोणीतरी आपलाच आहे. त्याच वेळेला मग आता इथे लवली म्हणतो की हो अगं वाटणारच की गं तुला ओढ, शेवटी तू रक्त the less तिला आणि तुझं आणि त्याचं रक्ताचं नातं आहे गं, असं तो तिला म्हणतो. त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेबांना त्याने जसं घडलंय तसं सगळं सांगितलेलं असतं. ती म्हणते की मी जसं जसं घडलंय तसं सगळं तुम्हाला सांगितलंय. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हे बघा, हे तुमचं स्टेटमेंट आहे आणि याच्यावरती तुम्हाला सही करावी लागेल. तत्पूर्वी ते म्हणतात की तुम्हाला काय वाटतं, हा घातपात असण्याची शक्यता आहे का? तेव्हा गौरी म्हणते की मला माहिती नाही, पण मी इतकी बेशुद्ध आणि इतकी बेचैन झाले होते की मला काहीच कळलं नाही की त्या टेम्पोचा नंबरही लिहून घेऊ. तेव्हा मग आता गौरी त्या स्टेटमेंटवर साईन करते आणि इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की तुम्हाला जर काही वाटलं तर मला कळवा. त्यानंतर मग गौरी म्हणते की एक मिनिट इन्स्पेक्टर साहेब, मला जरा एक रिक्वेस्ट करायची होती, अधिराजच्या रूमच्या बाहेर तुम्ही सेक्युरिटी देऊ शकाल का? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की याचा अर्थ हा घातपातच असेल असं तुम्हाला वाटतंय का? तेव्हा गौरी म्हणते की माहीत नाही, पण माझ्या जीवाला का माहिती धाकधूक लागली आहे की काही चुकीचं घडू शकतं, म्हणूनच मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. त्याच वेळेला इन्स्पेक्टर म्हणतात की हो हरकत नाही, माझ्या परीने जेवढं जमेल तेवढं मी करेन, असं म्हणून ते आता तिथून निघून जातात. इथे लवली आता माईला घेऊन विमलला भेटवायला येतो आणि म्हणतो की मावशी, ही बघ, ही माझी माई आहे जी माझ्या घरी राहते आणि आपल्या अधिराज दादाला हिनेच रक्त दिलं. आता हे म्हटल्यावर विमल तिच्यासमोर उठून उभी राहते आणि हात जोडून म्हणते की आपण याच्या अगोदर भेटलेलो आहे, तुम्हाला आठवतंय का? राजावाडीच्या देवीच्या देवळात आपण दोघी भेटलो होतो. खरंच तुम्हाला माहिती आहे, अहो तुम्ही माझ्या राजशी फोनवर बोललात, पण खरंच देव कुठल्या रूपात आणि कधी आपली मदत करतो हे खरंच आपल्याला कळत नाही आणि कोण कधी उपयोगाला पडतं हेही नाही समजत. पण खरंच तुम्ही आज माझी खूप मोठी मदत केली. आतमध्ये आहे ना अधिराज, ज्याला तुम्ही रक्त दिलं, तो माझा मुलगा आहे. तेव्हा हे ऐकल्यावरती माईला काही समजत नसतं. माई म्हणते की ठीक आहे. तेव्हा मग आता विमल म्हणते की खरंच तुमचे खूप खूप उपकार झाले हो माझ्यावर, तुम्ही माझ्यासारख्या आईचा लेकराचा जीव वाचवलात. खरं तर तुम्ही माझा जीव वाचवलात म्हणा ना, खरं तर रक्त देऊन तुम्ही माझं खूप मोठं काम केलंय. तुम्ही काय केलंय ते तुम्हाला माहिती नाही, याची कल्पना पण नाही आहे. देवी आईनेच खरंच तुम्हाला पाठवलं.
तेव्हा मग आता माई म्हणते की अगं तुम्ही आभार कसले मानताय माझे, खरं तर ही सगळी त्या देवीचीच कृपा, देवी आईच्याच मनामध्ये होतं म्हणूनच तिने मला इथे धाडलं आणि तुझ्या लेकराला रक्त द्यायला सांगितलं, असं ती म्हणायला लागते. त्याच वेळेला मग आता माई म्हणते की मी तुझ्यासारखीच माझ्या पोरांना शोधत आहे गं, माझे जयदीप गौरी त्यांना शोधते मी. तेव्हा मग आता विमल म्हणते की हो, तुमची माणसंही तुम्हाला लवकरच सापडायचं आणि माझ्या राजचं जुनं नातं आहे गं, तिनेच तुला इथे पाठवलं आणि तू माझ्यासाठी काय केलं हे तुला माहीत नाही. माझ्या चामड्याचे जोडे जरी शिवले ना तरी कमी आहेत ते. आता लगेच माई म्हणते की अगं काही बोलू नकोस, तुझं लेकरू ते माझं लेकरू, पण मला भेटायचं आहे त्याला, इच्छा आहे मला तशी, असं म्हणून आजी आतमध्ये येते. आणि माई आतमध्ये आल्यानंतर सिस्टर आणि डॉक्टरांनी अधिराजला घेरलेलं असतं. त्याच वेळेला आता इथे डॉक्टर येऊन म्हणतात की अहो आजी तुम्ही इथे काय करताय, बाहेर थांबा तुम्ही. तेव्हा ती म्हणते की मला त्याला भेटायचं आहे, मी तुमच्या कामामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा नाही निर्माण करणार, मला फक्त त्याला भेटू द्या, असं म्हणून आता ती पुढे येते. त्याच वेळेला समोर अधिराजला पाहिल्यावरती तिच्या पायाखालची जमीन हादरते. तर इथे पाहुणीने ईशानला उलटं लटकवलेलं असतं, त्याचे पाय रश्शीने बांधलेले असतात आणि झाडाला लटकवलेलं असतं. तेव्हा मग आता इथे ईशान गयावया करून रडत असतो. तो म्हणतो की सोडा मला, कोणी बांधलंय मला इथे? पाहुणे अगं सोड मला, तू इथे का बांधून ठेवलंस? तेव्हा ती म्हणते की तू माझ्या अधिराजचा अपघात घडवलास आणि मला सांगतोस की इथे का बांधून ठेवलंस म्हणून, माझ्याशी खोटं बोललास तू, मला सांगितलंस की नित्याला घराबाहेर काढतो आणि इथं माझ्याशी तू काय बोललास? तेव्हा मग तो म्हणायला लागतो की अधिराजचा अपघात झालाय आणि तो मी घडवलाय, खरंच असं काय बी बोलू नको पाहुणे, शपथ घेऊन सांगतो मी असं काही केलेलं नाही, अगं खरंच सांगतोय मी, मी का त्याचा अपघात घडवून आणेन? मी म्हणते की तुला माहीत होतं की ते नित्या आणि अधिराज एकत्र आहेत, पण तरी बी तू माझ्याशी खोटं बोलला. तेव्हा तो म्हणतो की हो ते मला माहीत होतं, पण मी तुला घाबरून खोटं बोललो, खरंच सांगतोय. मग ती म्हणते की मग मला आता घाबरून सत्य काय आहे ते सांग. तेव्हा तो म्हणतो की सत्य हेच आहे की मला माहिती नाही अधिराजचा अपघात झालेला आहे ते, पण तो मी घडवून आणलेला नाही, मलाही माहिती नाही हे सगळं कोणी केलेलं आहे. मी हवं तर नित्याची शपथ घेऊन सांगतो की मला खरंच काही माहिती नाही, मी खरंच नित्यावर खूप मनापासून प्रेम करतो आणि तिची शपथ मी खोटी नाही घेणार. आणि मला सांग, तू पण कधी अधिराजची शपथ खोटी घेशील का नाही ना? तूही त्याच्यावर खरं प्रेम करतेस ना? अगं मग पाहुणं खरं प्रेम करणाऱ्याचं तुला माहीत असेल, खरंच मी काहीच केलेलं नाही. म्हणूनच मग आता पाहुणे त्याला खाली सोडून देते, त्याला अगदी गरगरल्यासारखं झालेलं असतं. नंतर तो म्हणतो की पाहुणे अगं खरंच मी काही केलेलं नाही. तेव्हा ती म्हणते की मला आता गप गुमान सांग की तिकडे पाठवलेला माणूस पण हॉस्पिटलमध्ये कोणाचा होता तुला माहिती आहे का? तेव्हा तो म्हणतो की काय म्हणतेस, हॉस्पिटलमध्ये माणूस पाठवलाय? अगं त्या अधिराजचा जीव धोक्यामध्ये आहे, तिथे त्याच्यासाठी कोणीतरी स्ट्रॉंग माणूस पाहिजे, माझं ऐक, मी येतो तिथे. तेव्हा ती म्हणते की स्ट्रॉंग, आता तुला इथे झाडाला उलटा लटकवला ना मी. तेव्हा मग तो म्हणतो की असू देत काय पण, पण आता मी तिथे येतो, बघतो अधिराजच्या केसालाही धक्का नाही लागला पाहिजे, असं म्हणून तो तिथून निघून जातो.
आता अधिराजला समोर पाहिल्यानंतर माई म्हणते की बाळा, तू काळजी करू नकोस, तुला काहीही होणार नाही. खरंच मला माहिती आहे तुझ्यासोबत खूप मोठा अपघात घडलेला आहे, पण घाबरू नकोस, मी तुला रगत दिले ना, तुझ्या माझ्यासोबतचं खूप चांगलं नातं आहे, त्याच्यामुळे तुला काहीही होणार नाही. आता इथे असं माई ही अधिराजला बोलायला लागते. त्याच वेळेला डॉक्टर हे विचारायला लागतात की या कोण आहेत नक्की. तेव्हा सिस्टर सांगते की यांनीच या अधिराजला रक्त दिलं. त्यानंतर माई म्हणते की बाळा, माझं रक्त खूप चिवट आहे. आजपर्यंत तुम्हाला सांगते डॉक्टर, मी खूप वेळेला मृत्यूशी झुंज दिलेली आहे, खूप वेळा मृत्यूशी सामना केला आहे, म्हणूनच या पोराचंही तसंच होणार, यालाही काहीही होणार नाही. तेव्हा आजीला सिस्टर सांगते की तुम्ही प्लीज बाहेर थांबा, आम्ही त्याचं चेकअप करतोय ना. तेव्हा ती म्हणते की थांब, मला जरा पोराला भेटू दे, त्याचा हात हातात घेऊ दे, त्याला सांगू दे की त्याला बरं वाटेल. तेव्हा मग आता इथे लवली हा माईला बाहेर घेऊन जातो आणि म्हणतो की त्यांना चेकअप करू दे. तेव्हा ती म्हणते की मला मास्कमुळे त्याचा चेहरा बी दिसला नाही रे, नीट बघू दे ना मला. पण आता इथे वसुंधरा ही ज्या माणसाला मारायला पाठवलेलं असतं त्या माणसाला एका मोठ्या भांडामध्ये त्याचं डोकं पाण्यामध्ये बुडवून मारणार असते. ती म्हणते की किती काय चूक केलीस हे तुला समजलं पाहिजे. तेव्हा तो म्हणतो की चूक झाली मॅडम. ती म्हणते की चूक नाही, तू गुन्हा केलायस गुन्हा, जे काही केलंयस ना त्याचे पाप तुला आता भोगावे लागणार आहे. आणि मी किती काय काय प्लॅनिंग केलं होतं त्या अधिराजच्या मर्डरचं, त्याचं भावपूर्ण श्रद्धांजलीचं भाषण पण लिहिलं होतं, काय काय तयारी केली होती, पण तू सगळ्यावर पाणी फिरवून टाकलं. तेव्हा रावसाहेब म्हणतो की आहे अगं सोड त्याला, त्याचा जीव जाईल. तेव्हा मग आता ती म्हणते की जीव गेलाच पाहिजे. आणि त्यानंतर त्याचा श्वास थांबतो आणि तो मरतो. आता वसुंधरा म्हणते की बेस्ट बेस्ट काम झालं. पुढच्या भागामध्ये नित्या आता विमल मावशीला म्हणते अधिराजचा जीव मी परत आणणारच, तुमची ती देवी आहे ना तिला मी जाऊन बोलणार आहे की काही करू पण अधिराजचा जीव आम्हाला परत दे. आणि अशा प्रकारे आता इथे अधिराजला बघून नित्या पेटून उठलेली असते आणि ती आता विमलला हे सगळं सांगत असते. नंतर ती व्रत करायला पुढे जाते तेव्हा जी जुनी जोगतीन असते ती तिच्या समोर येते आणि म्हणते की तुझ्या अधिराजला जर तुला परत आणायचं असेल तर तुझ्या जुन्या कुटुंबासोबत तुला व्रत पूर्ण करावं लागेल, देवी आईचा उदो उदो असं ती सांगते. अशाच अपडेटसाठी आजच चॅनलला सबस्क्राईब.